अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात येणाऱ्या हातरुण या गावात एकाच समुदायातील दोन गटात तुफान राडा झाल्याची घटना आज सतरा फेब्रुवारीला दुपारच्या दरम्यान घडली. पोलिसात आपल्या विरोधात तक्रार दिल्याच्या संशयावरून एका गटाने दुसऱ्या गटावर हल्ला चढवीत तुफान हाणामारी केली व एका वाहनाची जाळपोळ केली. यामध्ये सहा जण जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. सर्व जखमींना अकोला शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पळगन यांच्या मार्गदर्शनाखाली उरळ पोलीस प्रशासनाने हाय अलर्ट होऊन फौजफाटा तैनात केला. सदर घटनेचा अधिक तपास उरळ पोलीस स्टेशनचे पोलीस करीत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.